छत्रपती संभाजी महाराज आणि मराठा साम्राज्याचा इतिहास लपवण्यामागे सर्वात महत्त्वाचे होते राजकारण आणि विचारधारा. इतिहासाचा अभ्यासक्रम ठरवताना अनेकदा त्या त्या काळातील राजकीय विचारधारांचा प्रभाव असतो. काही विशिष्ट दृष्टिकोन किंवा कथांना प्राधान्य दिले जाते. उदाहरणार्थ, छत्रपती संभाजी महाराजांचा राग करणाऱ्यांनी अगदी उलट इतिहास त्यांच्याविषयी लिहून ठेवला आहे. तोच आपण आतापर्यंत ऐकत आलो आहोत. संभाजी महाराज व्यसनी, दारुडे, स्वराज्यद्रोही असे आरोप काही इतिहासकारांनी लिहून ठेवले. पण वास्तविक इतिहास या उलट आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा केवळ पराक्रमाचा नाही, तर धर्मनिष्ठा, न्याय आणि दूरदृष्टीचा आहे. त्यांनी औरंगजेबाशी एकट्याने झुंज दिली. औरंगजेबाच्या छावणीत तब्बल 40 दिवस नरकयातना भोगल्या. अनेक किल्ले परत जिंकले. न्यायव्यवस्थेत सुधारणा केल्या. संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिले. त्यांचा हा पराक्रम अनेकदा योग्य प्रकारे लोकांपर्यंत पोहोचला गेला नाही. कदाचित काही विचारधारांना तो सोयीचा वाटला नसेल. पण आता वेळ बदलली आहे. आज आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय योगदानाची दखल घेत आहोत. त्यांनी केवळ स्वराज्य राखले नाही, तर त्याला विस्तारले. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच मराठा साम्राज्य अनेक वर्षे टिकून राहिले. धर्म, न्याय आणि संस्कृतीचे रक्षण करणारे ते खरे लोककल्याणकारी राजा होते. आपल्याला गरज आहे आपल्या पुढच्या पिढीला हा खरा इतिहास शिकवण्याची, केवळ परीक्षा पास करण्यासाठी नाही, तर आपल्या अस्मितेची आणि आपल्या पराक्रमाची जाणीव करून देण्यासाठी. मग यासाठी आपण काही करू शकतो का? तर मित्रांनो, मोगलांचा इतिहास शिकणे वाईट नाही, पण आपल्याच घराचा, आपल्याच मातीचा, आपल्याच राजांचा इतिहास दुर्लक्षित होणे हे योग्य नाही.